नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर वळण रस्त्यावर चालत्या कंटेनरला आग लागली. यात जीवितहानी झाली नाही, मात्र कंटेनरमधील साहित्य जळून खाक झाले. इंदोरहून नामांकित कंपनीचे चिप्स, कुरकुरे, बिस्किटे घेऊन हा कंटेनर हैदराबादकडे जात होता. मात्र अर्धापूरजवळ कंटेनरला आग लागली. अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली. कंटेनरच्या कंटेनरच्या मीटरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा अंदाज आहे.
नहीं बनने के लिए।
क्या है इसमें माल?
ये प्रेशर है देख.